पुरण घालून केलेली करंजी म्हणजेच कडबू. श्रावणात बरेच वेळा पुरणाचा नैवेद्य असतो. पुरणपोळी किचकट असते करायला, कडबू सोपा असतो. मी पुरण तयार करून घेतलेलं आहे. कडबूसाठी पुरण वाटायची गरज नाही. आता कणिक भिजवून घेऊ. साहित्य: कणिक, डाळीचं पीठ, मीठ आणि मोहन म्हणजे गरम तेल. तेल गरम करत ठेवलंय कणकेत घालण्यासाठी. थोडंसं मीठ, डाळीचं पीठ, मोहन आणि डाळीचं पीठ घातल्यामुळे खुसखुशीतपणा येतो. मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कणिक घट्टसर भिजवून घ्यायची. कणिक भिजवून तयार. एक 10 मिनिटं झाकून ठेवायची म्हणजे ती छान मुरेल. कणिक मळून घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या बोट्या करायच्या आहेत. साधारण ह्या आकाराच्या करायच्या आहेत. थोडंसं तेल लावून लाटायचंय. खूप जास्त पातळ लाटायचं नाहीये. कणिक इतकी सुंदर झाली आहे, एकावर एक लाटून टाकले तरी चिकटत नाहीये अजिबात एकमेकाला. हे बघा, हे बघा. पारीमध्ये पुरण भरणार आहोत. पारी व्यवस्थित चिकटवून घ्यायची, नाहीतर पुरण बाहेर येईल, तेलात जाईल. करंजी ठेवून असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि कातण्याने कापून घ्यायचंय. कडबू तळून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे, मीडियम आचेवरच तळायचं. खूपच छान झालंय, किती सुंदर कलर आलाय बघा. कडबू तयार. आदित्य,
कडबू वा. मी संपवणार, तुला नाही.
एन्जॉय.
एन्जॉय.